नाही. अगं आंधळिया अर्जुना, तुझे डोळे फुटलेत काय? आता आलिया मेरू होय साना, सोन्याचा पर्वत आलाय. एक ऐसा अति मना चुकीचा भाव. तरी विश्वात्मक रूपडे जे आम्ही दाविले तुझ पुढे, ते शंभू ही परिन जोडे तपे करिता. कोणाची बरोबरी आहे? शंकराला सुद्धा नाही, ते अर्जुनाला दाखवलं. तो आमच्या वारकरी संप्रदायाचा मुख्य अजंठा, मुख्य विषय आहे. जे इंद्रादिक देवांना नाही, भगवान शिवाला नाही, ते तुम्हाला आपल्याला दाखवतात. म्हणून दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये ब्रह्मदेव, विष्णू, महेश छोटाली बालके, त्यांच्यापेक्षा तुमचं स्वरूप मोठं आहे. ते ह्याच देहात कळून घ्या, नाही तर गेला मग चुकलिया वर्म हेरा पडे. परी विश्वात्मक हे रूपडे जे दाविले आम्ही तुझं पुढे, ते शंभू ही परिन जोडे तपे करता. भगवान शिवाला नाही, तुला भेटलं राजा, तू नको म्हणतो, तू असं कार्य करतो माझाटल्यावानी. आणि अष्टांगाधिक संकटी योगी शिणता ती किरटी, अष्टांग योग संकट करत साधना करणारे, परी अवसरू नाही भेटी, एवढूस सुद्धा ठेपूस भर त्यांना नाही. ते विश्वरूप एखादे वेळ काही देखो आडू माडू, ऐसे स्मरता काळ जातसे देवा. देवाशी सारखे डोळे जाऊन बसले पुढे. एखाद्या वेळा तरी आम्हाला विश्वरूप दिसेल, एखाद्या एवढ्या तरी नाही. आशेची आंजुळी घेऊन हृदयाच्या निडळी, चातक निराळी लागले जैसे तसे. देवाधिकाशे म्हणतात आम्हाला भेटलं पाहिजे, आम्हाला भेटलं पाहिजे. तैसे उत्कंठा निर्भय होनी सुर नर, देव आणि मृत्यूलोकातले नर सुद्धा घोकीत आठही प्रहर भेटी जयाची. आमची भेट होऊ द्या, आमची भेट होऊ द्या. या मृत्यूलोकातले नर आणि स्वर्गातले देव वाट बघतात. परी विश्वरूपासारखे स्वप्नी कोणी न देखे, कधी स्वप्नात सुद्धा नाही, ते प्रत्यक्ष तुवा सुखे दाखी देखिले. हे हे संत करून देतात. ही संतांची पावर आहे. याच्यासाठी बाबा काही हेलपाटे मारायचे आपल्याला, स्टॅम्प मारून घेण्यासाठी नाही. ज्या प्रकारे तू मला पाहिलेस, त्रेपन्न नंबरचा श्लोक मामासाहेब म्हणतात, ज्या प्रकारे तू मला पाहिलेस त्या प्रकारे वेद पठणाने, तपाने, दानाने अथवा यज्ञाने देखील मी कोणाला दिसणे शक्य नाही. तैसे मज लागूनी मुंगीवरी, भगवान श्रीकृष्ण म्हणतात माझ्यापासून तर मुंगीपर्यंत. तैसे मज लागूनी, आता श्रीकृष्ण बोलतात मज लागूनी मुंगीवरी, मुंगीवरी किंबहुना चराचरी भजनासी का दुसरी भ्रांती नाही. तिथं भजन करायचं, भजन करायचं म्हणजे त्यांचं स्वरूप, यांचं स्वरूप, यांचं आणि माझं सगळ्यांचं स्वरूप
एकच आहे.
असं ज्या दिवशी होईल तया क्षणासवे एक वीत मी जाणावी. सगळ्यांमध्ये काय पाहायचं?
एकवीस वासुदेव.
सर्वाभूती पाहे एक वासुदेव. तयाची क्षणासवे एक वीत मी जाणावे, जाणलिया तरी स्वभावे द्रष्ट होय. त्या क्षणाबरोबर जाणायचं आणि जाणल्यानंतर प्रत्यक्ष तसं आपल्याला अवलोकन करायचंय, तसं आपल्या अनुभूतीला यायचंय. आणि जर तसं झालं तैसे माझ्या साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी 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 जन्म मरणाते वारी.
वारी वारी.
जन्म मरणाला तील मूठ देऊन टाकायचा आहे त्याला, त्याला नामशेष. अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. तू देह हे जर भावना संपली तर द्वैत शिल्लक राहणार. मग मी तो हे आगवे एक मीची अति स्वभावे, मी आणि तो संपलं, एक मीच अति स्वभावे किंबहुना समावे समरसे तो, तो माझ्यात आणि मी तुझ्या. दहाव्या अध्यायात सांगितलं, दोन समुद्र जर खवळले आणि एकमेकात मिक्स झाले तर कोणता कुठे गेला कोणता कुठे गेला कळत नाही. भूते ही भाषा विसरला, प्राणी मात्र माणसं जनावर झाडं सुटपं ही भाषा विसरला. विश्वाचे अर्थ माझे मनी प्रकाशले, काय अवघेची देह झाले चतुर्भुज, असं माझ्या हृदयात प्रगट झालंय. भूते ही भाषा विसरला. जे दिठी मीचे आहे बांधला त्याच्या दृष्टीला सगळे काय दिसतो? मीच. म्हणून निर्वैर झाला सर्वत्र भजे. कोणाशी वैर ठेवायचं? निर्वैर भावे सर्व भूतास, निर्वैर भावे सर्व भूतास, साधन हेची एक बरवे, साधन हेची एक बरवे, तरीच अंगीकार करील नारायण, तरीच अंगीकार करेल नारायण. निर्वैर हासा तो तसा दे त्याला सोडून, नाहीतर तुला परत यावं लागेल आणि तरीच अंगीकार करील नारायण. हे वर्मय भूते ही भाषा विसरला, जे दिठी मीच आहे बांधला, म्हणून निर्वैर झाला सर्वत्र भजे. ऐसा जो भक्त होय तयाचे त्रिधातुक जय जाय, तरी मीच होऊन ठाकी पांडवा. असा भक्त झाला तर त्याचा सगळा कार्यक्रम माझ्याकडे लागला.
आपण बाराव्या अध्यायात पदार्पण करूया. आपल्याकडे सात मिनिटं आहेत. देव त्यांनी गुरूंचं वर्णन सांगितलं. जय जय ओ शुद्धे उदार प्रसिद्धी. शुद्ध आहे ते. शुद्ध कशाला म्हणतात? त्याला देहबुद्धीचा मळ नाही, तो शुद्ध आहे. विषय व्याळे मिठी तिथल्या मुठी ताटी ते तुझे कृपा दृष्टी निर्विषय होय. तुमची जर माझ्या दृष्टी पडली तर मी काय झालोय, विषय व्याळात मिक्स झालेले, त्या विषयाने गर्क झालेले. पण दिधली मुठी ताटी तिथून उठू शकत नाही. पण तुझी जर कृपा दृष्टी पडली तर मी तिथून लगेच सुटतो. तू कवना ते तापू पोळी कैसी निवू शको जाळी, जरी प्रसाद रस कल्लोळी पुरी. तू सगळ्या जीवाची इच्छा पूर्ण करतो. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, सोहम सिद्धीचे लढे पाळीशी तू. तू सोहम या सुखामध्ये त्या पाळण्यात घालून त्या बालकाला झोके देसो साधकाला. म्हणून साधका तू माऊली. बघा सतरावीचे स्तन्य देशी, सतरावी जीवन काळा म्हणजे आत्मतत्व, त्याचा तो अनुभव आणून देतो. सतराचे स्तन्य देशी अनुहाताचा हल्ल रुगासी, समाधी बोधे निजविसी बुजावणे. म्हणून साधका तू, साधकासाठी तू आईस, पिके सारस्वत तुझे पावली, या कारणी मी सावली न संडी तुझी. ज्ञानोबा म्हणतात निवृत्ती दादा मी तुमचा संग कधीच सोडणार नाही. अहो सद्गुरुची कृपा दृष्टी तुझी कारुण्य जाया त्या दृष्टी, तो सकळ विद्येची सृष्टी धात्रा होय, सगळ्या विद्येंचा मालक होऊ शकतो. मग मी आता हे जे कार्य आरंभलेले आहे ना निवृत्ती दादा, तर माझ्या या ज्ञानेश्वरीमध्ये पाखंडाचे दुर्कुटे, पाखंडे माणसे त्यांना हाकून लावण्यासाठी मला सामर्थ्य दे. कुतुर्काचे दुष्टे सावजे फेडी, दुष्ट जनावर या बागेत घुसलेले त्यांना हाकलण्यासाठी मला ताकद दे. आणि मला आता काय करायचे बाबा निवृत्ती दादा, तुमच्या कृपेने ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा काय करायचा आहे सुकाळ. आणि घेणारा आणि देणारा दोघांना काय भेटणार?
सुख.
सुखच भेटणार. अशा प्रकारे हा बारावा अध्याय त्याच्यामध्ये सांगतात, तरी गायसे करी या आठा पहारा माझारी मोटके निमिष भरी देचा. लगेच नाही ना तुला व्हायचं, निमिषभर म्हणजे पापणी खाली येते आणि वर जाते, तेवढा वेळ तरी माझं चिंतन करणार निमिषभर. असं काहींच्या तर पापण्यासारख्या सारख्या अशा असं
आली या मनुष्य देहाशी मुक्तीचा आधार म्हणता मुक्त त्याशी लव निमिष एके दिवशी यावं जन्मी मुख.
एक दिवशी बघा एका क्षणात तू मुक्त होऊन जाशील. अशा प्रकारे तू एक निमिषभर तरी मला दे. मग हळूहळू हळू मग भोगातून निघता तू माझ्याशी एकरूप होऊन जाशील. आणि अभ्यासाने काय होत नाही बाबा, अभ्यासाचे निबळे एके गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले की वाघावर बसू शकतात, सापाला हातात घेऊन फिरू शकतात. एवढी अभ्यासाची पावरे विषकी आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे एकी वाघ ब्रह्म थोकटे अभ्यास केले. अभ्यासाने काय उघडे, म्हणून या अभ्यासाशी काही सर्वता दुष्कर नाही. या लागी माझ्या ठाई अभ्यास कर, सारखं याचं चिंतन कर, मग तुला भेटेल. आणि अभ्यास कशासाठी करायचा? येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येरझार, जन्म मरणाच्या राहटीवर दगड टाकण्यासाठी सगळे करायचंय.
सरे किंबहुना चिरापुढे
आणि असं जर तू केलंस तर तू काय होशील? सगळ्यांविषयी सारखा होशील. तुला सगळं जग तुझा देह वाटेल, जगची देह झाली म्हणून प्रिय अप्रिय गेले, हर्षामर्ष ठेले तुझे बिन. तुला दोन राहिलं नाही, सगळं जग तुझा देह झालेला आहे असं तुला वाटेल. आणि मग तू मात्र पुढे पुढे एक एक पाऊल पुढे निघून जाशील. असं आहे, जर तू गंगेत स्नान करायला गेला तर तिथं मरायची भीती आहे, पण संतांच्या संगतीत राहिला तर रोकडा मोक्ष. हो बघा, खोलिये पारुणी निजे परी भक्ती न बुडीजे, रोकडा जी लाईजे न मरता मोक्ष. काशीला गेला गंगेत तर मोक्ष आहे, पण तिथं मरण्याची भीती आहे, पण संतांच्या शेतीत न भिजू निधी हात पाव अशी कंडिशन आहे त्यांच्या संगतीत गेलो. आपण जर त्या नावेत बसायला गेलो तरी बघा पूर्वी चप्पल काढायला लागायची, पायजामावर, कारण पाय ओले व्हायचे बसायचं ना, पण इथं भिजून दी हात पाव अशी कंडिशन आहे संतांच्या संगतीत गेल्यानंतर. अर्जुना हा ठाव बरी जो सोहमभाव सरोवरी तो दैता द्वैताच्या पैलतरी निघोसरला. या स्थितीवर जर गेलास, जर सोहम भावावर गेलास तर द्वैताच्या पैलतीरावर जाशील आणि तू सहज याच्यासून तरण जाशील. आणि त्यावेळेला तू आणि देव एकच होशील, अर्धा अंग भक्ताचं आणि अर्धा अंग देवाचं. की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी, वाटोने अंगी सेवक बाणी. एका वेळेला एक भाग देव आणि एक भाग सेवक असा तू होशील. आणि मग तू भजन करून दाखशील. आम्हाला त्यांची लय गोडी आहे, आम्हाला लय त्यांची गोडी. बघा, आम्हा तयाचे व्यसन, हे बी एक व्यसन आहे. आमुचे तो निज ध्यान. देव म्हणतात मला त्याचं व्यसन लागले. कोणाचं? भक्ताचं. तो माझं निज ध्यान, मी तो करतोय माझं ध्यान आणि मी करतोय त्याचं ध्यान. देव करतो आपलं चिंतन आणि आपण करतो त्याचं चिंतन. किंबहुना समाधान तो मिळे तै. तो भेटला का मला लय बरं वाटतं, लय बरं वाटतं. आपण विश्व झाला तरी भेदभाव सहजच गेला, म्हणून द्वेषू ठेला जया पुरुषा पार्था जयाच्या ठाई वैषम्याची वार्ता नाही.
वार्ताच नाही.
रिपू मित्रा दोही सरीसासी पाडू. शत्रू आणि मित्र तो सारखाच समजतो, अजून आपण नाही समजत. उलट आपण मित्रात सुद्धा म्हणतो हे जरा आतल्या गाठीचं दिसतंय बरं का, म्हणजे आपली अशी उरफाटी दृष्टी. चांगल्यात सुद्धा आपण चांगलं नाही बघणार तर वाईटात कधी बघणार राम जाणे हो. आणि वाऱ्यात लई माळा बी दोन दोन चार चार अशा जाड्या लटारण्याच्या लटारण्या. अरे जो खांडावया घाल घाली, जो खांडावया घाव घाली का लावणी जायानी केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. शाळेत आमच्या पोरांना चौथीलाच अभ्यासक्रमात होता गुरुजी, आणि ती पोरं म्हणायची ही तुम्हाला ओळ माहिती का? जर जो झाड तोडायला येतो त्यालाही सावली, आणि ज्यांनी लावलं ना त्यालाही सावली देतं झाड. असं नाही म्हणत हे मला माराय आले.
जो सबाह्य संगू सांडून या लागू एकाकी असे अंगू अंगी सुने, सगळं बाहेरचं आतलं सगळं त्याने पाश तोडून टाकलेले. हे विश्वची माझे घर ऐशी मती जायाची स्थिर किंबहुना चराचर आपण.
किंबहुना आपण सीताराम.
मग याही वरी पार्था माझ्या भजनी असता तरी त्याला भजनाची आवड आहे. तरी तया ते मी माथा मुकुट करी, मी माझ्या डोक्यावर त्याला मुकुट करतो. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती रिगाला भक्ती पंथे जगा देव. त्याच्यामध्ये सामर्थ्य एवढं झालं ना, तो भक्त लोकांना मोक्ष देतो, देव देतो, घ्या देव घ्या कोणी कैवल्याचा अधिकारी मोक्ष देतो, मोक्षाची सोडी बांधी करी.
देव घ्या.
आणि एवढं करीत असताना आगावपणा ताटपणा नसतो. जळाची हे परी तळवटू घे, पाणी जसं लवून भजून चालतं तसं, पण मोक्ष देतो लोकांना, बांधलेला सोडतो हो, आणि आत्म्याची गाठ घेतो. म्हणून इगा नमस्कार, देव म्हणतात मी त्याला नमस्कार करतो, म्हणून इगा नमस्कार. तयाचे आम्ही माथा मुकुट करू, त्याच्या माथ्याला आम्ही आमचा मुकुट, आमच्या माथ्यावरचा त्याला आम्ही मुकुट करू. तयाची चटाच धरू हृदया माझी, त्याने लात मारली तरी त्याचं लात आम्ही भूषण ठेवू. तेही प्राणा परवते आवडती जे निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसती.
प्रशंसे.
ते भक्त तर आवडतात त्या, पण भक्तांचं चरित्र जे सांगतात ते सुद्धा आम्हाला आवडतात. ते तीर्थ ते क्षेत्र आमच्यासाठी ते तीर्थ आहे, ते क्षेत्र आहे. जगी तेची पवित्र भक्ती कथेसी मैत्री जया पुरुषा. आम्हा तया आम्ही तयाचे करू ध्यान. देव डबल म्हणतात आम्ही त्याचं ध्यान करू. तो आमचे देवतार्चन, तो आमचा देव आहे. ते वाचून आन गोमटे नाही, आम्हाला त्याच्याशिवाय दुसरं कोण आवडत हे बाकीच्यांना बाबा हे म्हणतात, ते म्हणतात ये आता हे काय करायचं, गाड्या भरून आळ्याची यात्रा.
नाही.
तयाचे आम्हा व्यसन, ओ आमचे निधी निधान, किंबहुना समाधान हो मिळे तेव्हा त्याची माझी भेट होईल तेव्हा आम्हाला त्याचं समाधान वाटतं. आपली वेळ झालेली आहे, बाराव्या अध्यायाला निरोप दिले. उद्या आपले दोन दिवस आहेत, उद्याच्या दिवस चार ते सहा आणि परवा तीन ते पाच अशी वेळ आहे.
तीन ते पाच.
त्यावेळेत आपण पाहू राहिलेले चार पाच अध्याय ते आपण पाहूया. तुमच्या कृपेने माझंही परमार्थ घडला, माझंही ज्ञानेश्वरीचं चिंतन झालं. तुम्ही मला पूरक आहात प्रभू, तुम्ही महेशाच्या मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती म्हणून बोल गंगावती झालेली सेवा हृदय सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा अधिष्ठान श्री ज्ञानेश्वरी तसेच तुम्हा संत वृंदांच्या चरणावर.